आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अहिल्यानगर शहरामधील सविता रमेश फिरोदिया प्रशालेच्या विद्यार्थिनींनी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधनाचा सण साजरा केला. गेल्या अनेक वर्षांपासून शहरामध्ये महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी हे शहरामधील कचरा उचलून शहर स्वच्छता करण्याचं काम करतात. या कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता म्हणून अहिल्यानगर शहरामधील सविता रमेश फिरोदिया प्रशालेच्या विद्यार्थिनींनी सफाई कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी देखील विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना स्वच्छतेचं महत्त्व सांगत ओला कचरा, सुका कचरा यांचं वर्गीकरण करण्याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. विद्यार्थिनींना विद्यार्थिनींनी रक्षाबंधन साजरा केल्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांचे देखील ऊर भरून आलं होतं. यावेळी विद्यार्थिनींनी देखील सफाई कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करत सफाई कर्मचारी बांधव हे आपलं आरोग्य धोक्यात घालून शहरामधील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतात असं म्हटलंय. त्यामुळे जसा एक भाऊ आपल्या बहिणीची आईप्रमाणे काळजी घेत असतो, तसेच सफाई कर्मचारी हे आपल्या शहराची काळजी घेत असतात आणि त्यामुळे आज आम्ही सर्व भगिनींनी शहरामधील सफाई कर्मचारी बांधवांना राखी बांधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे, असं मनोगत या मुलींनी व्यक्त केलंय.
माझं नाव वेदिका रवींद्र शिंदे. माझ्या शाळेचं नाव सविता रमेश फिरोदिया प्रशाला. आज आमच्या शाळेने रक्षाबंधनाचा कार्यक्रम केलेला आहे. रक्षाबंधन हा सण जवळ आलेला आहे आणि स्वच्छता नाग स्वच्छता करणारे कामगार हे आपल्या देशाची स्वच्छता करत असतात. त्यासाठीच आम्ही आमच्या शाळेने आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामुळे आम्ही त्या स्वच्छता कामगारांना राख्या बांधल्या आहे आणि जसंच भाऊ बहिणीचं रक्षण करतो, तसंच स्वच्छता कामगार हे देश आपल्या देशाचे स्वच्छता राखण्याचं का काम करतात.
नमस्ते, मी मौलवी तुबा फातिमा वसीम. माझ्या शाळेचे नाव सविता रमेश फिरोदिया प्रशाला. मी इयत्ता सातवी तुकडी अ मध्ये शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. शहरातील साफसफाई करणारे सफाई कामगार हे आज आमच्या शाळेत आले होते. आम्ही त्यांना राख्या बांधल्या आणि त्यांनी पण खूप उत्साहाने आमच्यासोबत हा कार्यक्रम साजरा केला. हा कार्यक्रम रक्षाबंधनानिमित्त होता. सगळ्यांनी आपले मत व्यक्त केले आणि आम्हाला सफाईचे महत्त्व सांगितले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनन्या गोरखनाथ रासकर. मी आता सातवी तुकडी अ मध्ये शिकते. आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधन हा कार्यक्रम झाला. आम्ही सर्व अ, सफाई सफाई कामगारांना आम्ही राख्या बांधल्या. त्यांच्या आम्ही खूप कृतज्ञता व्यक्त करतो, कारण त्यांनी आपल्या शहराची स्वच्छता केली आणि त्या अ, आणि त्यांनी आम्ही त्यांची रा- त्यांनी आम्ही त्यांच्याकडून काही प्रोत्साहन घेतले. त्यांनी थोडेसे भाषण केले व आम्हाला त्याच्यातून त्यांनी खूप काही स्वच्छतेविषयी माहिती सांगितली. धन्यवाद.
नमस्ते, माझे नाव वेदिका विजय शिंदे. मी आता सातवी तुकडी क मध्ये शिकते. शि- शिशु संगोपन संस्था संचालित ही माझी शाळा. आज आमच्या शाळेत रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये स्व- स्वच्छता कामगारांना बोलवण्यात आले होते. स्वच्छता कामगारांना आम्ही सर्व विद्यार्थिनींनी राखी बांधली. त्यांनी आम्हाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. त्या- त्यांचे आम्ही खूप आभार मानतो. धन्यवाद.
सविता रमेश फिरोदिया प्रशालेच्या वतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अ, तर इथल्या विद्यार्थिनींनी आम्ही स्वच्छता दूत म्हणून काम करत असल्या कारणास्तव आम्हाला राख्या बांधल्यात. त्यांचे मनापासून मी आभार मानतो व आनंद व्यक्त करतो.
आज अ, आम्हाला खूप कर्मचारी, अहिल्यानगर महापालिकेचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, आयुक्त साहेब यांना खास बोलून अ, सविताबाई फिरोदिया हायस्कूल अ, मा- शाळेने अ, नऊ तारखेला रक्षाबंधन असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे दोन दिवस अगोदर रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला व खरंच आम्ही त्यांचे मनापासून खूप खूप कौतुक आणि आभार मानतो महापालिकेत, अ, अहिल्यानगरी महापालिकेतर्फे.
दीपक कासवा, सी चोवीस तास, अहिल्यानगर. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.